प्रश्न आहे, एक सिगरेट पिल्याने माणसाचे आयुष्य किती कमी होते? ए 1 मिनिटे, बी 4 मिनिटे, सी 6 मिनिटे, डी 15 मिनिटे. बरोबर उत्तर आहे सी 6 मिनिटे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात जिम करण्यास मनाई आहे? ए चीन, बी कोरिया, सी पाकिस्तान, डी भारत. बरोबर उत्तर आहे बी कोरिया. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर आतापर्यंत किती लोक गेलेली आहेत? ए 1, बी 5, सी 12, डी 20. बरोबर उत्तर आहे सी 12. पुढचा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी किती शिकलेली आहेत? ए बी, ए बी 10वी, सी 12वी, डी MA. बरोबर उत्तर आहे डी MA.